ओम नमः शिवाय. sadhna prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. शारदीय नवरात्र 2025 मध्ये आपण आपली आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी देवी मातेकडे, आदिशक्तीकडे शक्ती मागावी आणि ही शक्ती मागण्यासाठी व देवीची कृपा प्राप्तीसाठी काही साधना करणे खूप महत्त्वाचे आहे. या नवरात्रीत मंत्र जप करावा. नवरात्रीचा महामंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हा मंत्र रुद्राक्ष स्फटिक या माळेने 108 वेळा जप करावा. यासाठी लाल आसनावर बसून हा मंत्र आपण जप करू शकतो. त्याचबरोबर नवदुर्गाचा महामंत्र आहे ओम दुम दुर्गाये नमः. हा मंत्र देखील रुद्राक्षाच्या व स्फटिकाच्या माळेने दररोज 108 वेळा लाल आसनावर बसून आपण जप करू शकतो. त्याचबरोबर स्तोत्र पठण करण्यासाठी सिद्धकुंजिका स्तोत्र, श्री सुक्तम, अर्गला स्तोत्र, देवी कवच, कीलक स्तोत्र, देवी अथर्वशीर्ष या स्तोत्रांचे पठण करावे. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करावे. देवीच्या मूर्तीवर व श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावे. अशा प्रकारे नवरात्रीचे 9 दिवस देवीची सेवा, पूजा, जप, साधना करावी. यामुळे आपल्यावर देवी मातेची कृपा होते व आपल्या आदिशक्तीची शक्ती आपल्याला प्राप्त होते. सर्वांनी आवश्यक एखादी तरी साधना अवश्य करावी. काही न जमल्यास कमीत कमी सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करावे. सिद्धकुंजिका स्तोत्र हे दुर्गा सप्तशती ग्रंथाची चावी आहे असे म्हटले जाते. ते अत्यंत शक्तिशाली व प्रभावी स्तोत्र आहे. हे स्तोत्र एकदा किंवा 11 वेळा याचे पठण करावे. आदिशक्तीच्या कृपेची आपल्याला प्रचिती येते. नवरात्रीमध्ये ध्यान करण्यासाठी देवीच्या फोटोवर किंवा मूर्तीवर किंवा अखंड दिव्याकडे एकटक पाहावे व मनात देवीच्या मंत्राचा जप करावा. हा जप करताना डोळे मिटून देवीच्या मूर्तीचे ध्यान करावे. अशा प्रकारे आपण नवरात्रीमध्ये ध्यान देखील करू शकतो. अशा प्रकारे या शारदीय नवरात्रीचा जो काळ आहे हा आपण जप, ध्यान, साधना यामध्ये घालवू शकतो. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अशा व्हिडिओसोबत. ओम नमः शिवाय. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. ओम श्री मात्रे नमः. पुढे कोणता व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडेल याबद्दल कमेंट देखील करा. ओम नमः शिवाय. श्री मात्रे नमः. बोलो साचे दरबार की जय.